शिरपूर तालुक्यातील शेमल्या गावाचे लाडके सुपुत्र वीर अमर जवान स्वर्गीय दिनेश तुफान पावरा यांना अखेरची मानवंदना देण्यासाठी पळासनेर परिसर व शिरपूर तालुक्यातील समस्त नागरिकांनी काढलेली भव्य श्रद्धांजली रॅली पळासनेरहून शेमल्या गावाकडे रवाना. वीर जवान अमर रहेचा नारा दिला जात होता. सकाळी दहा वाजता वीर जवानाच्या राहत्या गावी म्हणजे शेमल्या येथे शासकीय इतमामात अंतिम संस्कार होणार. मनमिळाऊ स्वभाव असलेल्या दिनेश पावरा यांच्या अकाली जाण्याने रॅलीत अनेकांच्या डोळ्यांचे कडे पाणावलेले होते. पळासनेरहून ॲडव्होकेट राकेश दुबेसोबत दुबे परिवार आणि सत्य न्यूज चॅनलच्या वतीनं वीर जवान स्वर्गीय दिनेश पावरा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.